हॅलो फ्रेंड्स तुम्हाला रोज इंग्रजी बोलण्यात अतिशय उपयोगाला पडतील अशा हंड्रेड डेली यूज इंग्लिश सेंटेसेस आज आपण इथे प्रॅक्टिस करणार आहोत चला तर मग आजच्या लेसनला आपण सुरुवात करूया फर्स्ट सेंटेन्स बघा आई मला भूक लागली आहे मॉम ॲम हंग्री आय ॲम हंग्री सेकंड टाईम ज्यावेळेस मी इंग्लिश सेंटेन्स बोलणार आहे त्यावेळेस तुम्हाला पण माझ्यासोबत इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस करायची आहे चला पुढील सेंटेन्सेस बघूयात तुझं जेवण तयार आहे युअर फूड इज रेडी युअर फूड इज रेडी जा आणि झोप गो अँड स्लीप गो एड स्लीप गृहपाठ पूर्ण केला का डीड यू कम्प्लीट युअर होमवर्क डीड यू कम्प्लीट युअर होमवर्क छान काम केलं वेल डन वेल डन उठायची वेळ झाली आहे इट्स टाईम टू वेकअप इट्स टाइम टू वेकअप मुलाला झोपीतून उठण्यासाठी तुम्ही हे सेंटेन्स वापरू शकता शुभ सकाळ गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग आंघोळ करून घे टेक बात टेक बात नाश्ता तयार आहे ब्रेकफास्ट इज रेडी ब्रेकफास्ट इज रेडी शाळेसाठी उशीर होईल यू विल बी लेट फॉर स्कूल यू विल बी लेट फॉर स्कूल चला देवाची पूजा करूया कम लेट डू द प्रेयर कम लेट डू द प्रेयर प्रेयर म्हणजेच प्रार्थना प्रार्थना करूया किंवा देवाची पूजा करूया दोन्हीचा मीनिंग सेम आहे तुझ्यासाठी चहा केला आहे आय हॅव मेड टी फॉर यू आय हॅव मेड टी फॉर यू तुझ्यासाठी ज्यूस तयार केला आहे हे तुम्ही इंग्लिश मध्ये कसं बोलणार कमेंट सेक्शन मध्ये टाका पुढे पाहूयात जरा बाहेर खेळून ये गो अँड प्लेआउट साईट गो अँड प्लेआउट साईट आज टीव्ही खूप पाहिला यू हॅव वॉच टू मच टीव्ही टुडे यू हॅव्ह वॉचड टू मच टी व्ही टुडे काहीतरी वाचायला घे पिकअप समथिंग टू रीट पिकअप समथिंग टू रीट आपण आज काय स्वयंपाक करायचा वार शूड वी कुक टुडे वार शूड वी कुक टुडे दुकानातून काहीतरी आणायचं आहे का डू वी नीड एनिथिंग फ्रॉम द शॉप डू वी नीड एनिथिंग फ्रॉम द शॉप आपण बाहेर जेवायला जाऊया का शाल वी गो आउट फॉर डिनर शॅल वी गो आऊट फॉर डिनर तुला कोणता चित्रपट पाहायचा आहे विच मूव्ही डू यू वॉन्ट टू वॉच विच मूव्यू डू यू वॉन्ट टू वॉच मी थोडा वेळ अभ्यास करतो आय विल स्टडी फॉर सम टाईम आय विल स्टडी फॉर सम टाईम भाजी आणायची आहे वी नीड टू बाय व्हेजिटेबल्स वी नीड टू बाय व्हेजिटेबल्स आज जेवायला काय करायचं वॉट शुड वी कुक फॉर डिनर वॉट शुड वी कुक फॉर डिनर चला जेवायला बसूया लेट सिट फॉर डिनर लेट सिट फॉर डिनर हे खूप चविष्ट आहे दिस इज व्हेरी डिलिशियस दिस इज व्हेरी डिलिशियस एखादा पदार्थ तुम्हाला आवडला तर त्याचं वर्णन तुम्ही करू शकता दिस इज व्हेरी डिलिशियस थोडं मीठ वाढू शकता का कॅन यू सॉल्ट कॅन यू पाॉल्ट मी बाजारात जात आहे आय एम गोईंग टू द मार्केट आय एम गोईंग टू द मार्केट मी शाळेत जात आहे हे कसं बोलणार तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये टाका आज शाळेत काय झालं व्हॉट हॅपंड ऍट स्कूल टुडे व्हॉट हॅपन ऍट स्कूल टुडे तुला गृहपाठ आहे का डू यू हॅव एनी होमवर्क डू यू हॅव एनी होमवर्क आपण उद्या कुठे जायचं वेअर शुड वी गो टुमारो वेर शुड वी गो टुमारो कपडे धुतले का हॅव यू वॉश द क्लोथ हॅव यू वॉश द क्लोथ पंखा चालू कर टर्न ऑन द फॅन टर्न ऑन द फॅन पंखा बंद कर हे कसं बोलणार मग कमेंट सेक्शनमध्ये टाका पुढे पाहूयात आजी घरी येणार आहे ग्रँड मदर इज कमिंग होम ग्रँड मदर इज कमिंग होम चला एकत्र चित्रपट पाहूया लेट्स वॉच अ मूव्ही टुगेदर लेट्स वॉच अ मूव्ही टुगेदर मी थोडा वेळ विश्रांती घेतो आय विल टेक अ शॉर्ट रेस्ट आय विल टेक अ शॉर्ट रेस्ट दरवाजा बंद कर क्लोज द डोअर क्लोज द डोअर बाहेर खूप पाऊस पडतोय इट्स रेनिंग हेवीली आउट इट्स रेनिंग हेवीली आउट आज किती उशीर झाला इट्स व्हेरी लेट टुडे इट्स वेरी लेट टुडे आई मला नवीन कपडे पाहिजेत मॉम आय वॉन्ट न्यू क्लोथ्स मॉम आय वॉन्ट न्यू क्लोथ्स रात्री झोपताना गोष्ट सांगशील का कॅन यू टेल मी अ स्टोरी ॲट बेड टाईम कॅन यू टेल मी अ स्टोरी ॲट बेड टाइम ॲट बेड टाइम म्हणजे काय झोपताना झोपेच्या वेळेला तुला मदतीची गरज आहे का डू यू नीड एनी हेल्प डू यू नीड एनी हेल्प माझी वहिनी फार गोड आहे माय सिस्टर इन लॉ इज फेरी स्वीट सिस्टर इन लॉ म्हणजे काय वहिनी माय सिस्टर इन लॉ इज फेरी स्वीट आज आपण पिझ्झा खाऊया का शाल वी ईट पिझ्झा टुडे शाल वी ईट पिझ्झा टुडे आई मी उद्या लवकर उठतो मॉम आय विल वेक अप अर्ली टुमारो मॉम आय विल वेक अप अर्ली टुमारो आज मी तुला मदत करणार आय विल हेल्प यू टुडे आय विल हेल्प यु टुडे आपण उद्या सहलीला जाऊया लेट्स गो ऑन अ ट्रिप टुमारो लेट्स गो ऑन अ ट्रीप टुमारो तुझा आवडतं खाद्यपदार्थ कोणता आहे व्हॉट इज युअर फेवरेट फूड व्हॉट इज युअर फेवरेट फूड आज खूप थंडी आहे इट्स फेरी कोड टुडे इट्स फेरी कोड टुडे आज खूप गर्मी आहे हे कसं बोलणार तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट सेक्शनमध्ये टाका काय आज खूप गरमी आहे तुझं काम झालं का इज युअर वर्क डन इज युअर वर्क डन आज आपण खूप मजा केली वी हॅड अ लॉट ऑफ फन टुडे वी हॅड अ लॉट ऑफ फन टुडे आई मला नवीन पेन पाहिजे मॉम आय वॉन्ट अ न्यू पेन मॉम आय वॉन्ट अ न्यू पेन आपण उद्या मंदिरात जाऊया लेट्स गो टू द टेम्पल टुमारो लेट्स गो टू द टेम्पल टुमारो तू अभ्यास का करत नाहीस वाय आंट यू स्टडिंग वाय आर्ट यू स्टडिंग चहा गरम आहे जपून प्या द टी इज हॉट ड्रिंक केअरफुली द टी इज हॉट ड्रिंक केअरफुली कृपया आवाज कमी कर प्लीज रेड्यूज द व्हॅल्यूम प्लीज रेड्यूज द व्हॅल्यूम एखाद्या गोष्टीचा फोनचा टीव्हीचा आवाज कमी कर बोलण्यासाठी तुम्ही सेंटिन्स वापरू शकता प्लीज रेड्यूज द व्हॅल्यूम तू मला मदत करू शकतोस का कॅन यू हेल्प मी कॅन यू हेल्प मी आपण उद्या एकत्र नसता करूया लेट्स हॅव ब्रेकफर्स्ट टुगेदर टुमारो लेट्स हॅव ब्रेकफर्स्ट टुगेदर टुमारो कृपया लाईट बंद कर प्लीज टर्न ऑफ द लाईट प्लीज टर्न ऑफ द लाईट तुला खेळायला जायचं आहे का डू यू वॉन्ट टू गो आउट अँड प्ले डू यू वॉन्ट टू गो आउट अँड प्ले मला एक पुस्तक वाचायचं आहे आय वॉन्ट टू रीड अ बुक आय वॉन्ट टू रीड अ बुक आजचा दिवस खूप छान होता इट वॉज अ वंडरफुल डे टुडे इट वॉज अ वंडरफुल डे टुडे तू तुझी खोली आवरलीस का डिड यू क्लीन युअर रूम डीड यू क्लीन युअर रूम आपण रविवारला सहलीला जाऊया लेट्स गो ऑन अ ट्रीप ऑन संडे लेट्स गो ऑन अ ट्रीप ऑन संडे आज मला थोडा त्रास होतोय आय एम फिलिंग अ लिटल डाऊन टुडे आय एम फिलिंग अ लिटल डाऊन टुडे तुला सिनेमा पाहायचा आहे का डू यू वॉन्ट टू वॉच अ मूव्ही डू यू वॉन्ट टू वॉच अ मूव्ही तुला टीव्ही पाहायची आहे का हे तुम्ही कसं विचारणार इंग्लिशमध्ये सेंटेन्स तयार करा आणि कमेंट सेक्शन मध्ये टाका पुढे पाहुयात पप्पा अजून ऑफिसमध्ये आहेत डॅडी स्टील आईट वर्क डॅडी स्टील वर्क चला कुटुंबियासोबत वेळ घालूया लेट स्पेंड टाईम विथ फॅमिली लेट स्पेंड टाईम विथ फॅमिली आज तुझा अभ्यास झाला का डीड यु फिनिश युअर स्टडीज टुडेड यू फिनिश युअर स्टडीज टुडे चला उद्या सकाळी लवकर उठूया लेट्स बेकअप अर्ली टुमारो लेट्स बेकअप अर्ली टुमारो आज मी खूप आनंदी आहे आय एम सो हॅपी टुडे आय एम सो हॅपी टुडे पप्पा लवकरच घरी येतील डॅड विल बी होम सून डॅड विल बी होम सून तुला आईस्क्रीम खायचं आहे का डू यू eat टू cream? आईस्क्रीम डू यू to टू ice आईस्क्रीम तुला भूक लागली आहे का आर यू हंगरी आर यू हंगरी मला भूक लागली आहे हे तुम्ही कसं बोलणार इंग्लिशमध्ये सेंटेन्स तयार करा कमेंट सेक्शन मध्ये टाका पुढे पाहूयात आई मला पाणी पाहिजे मॉम आय नीड वॉटर मॉम आय नीड वॉटर तू कुठे जात आहेस वेर आर यू गोईंग वेर आर यू गोईंग आजचा दिवस कसा होता हाऊ वाज युअर डे हाऊ वाज युअर डे पप्पा ऑफिसला कधी जातात वेन डज डॅड गो टू द वर्क वेन डज डॅड गो टू वर्क तू शाळेचा गृहपाठ केला का हॅव यू डन युअर होमवर्क हॅव यू डन युअर होमवर्क तुझी तब्येत कशी आहे हाऊ इज युअर हेल्थ हाऊ इज युअर हेल्थ आपण उद्या बाजारात जाऊया का शाल वी गो टू द मार्केट टुमारो शॅल वी गो टू द मार्केट टुमारो माझं काम संपलं माय वर्क इज फिनिश्ड माय वर्क इज फिनिश्ड कृपया मला माझी वस्तू आणून दे प्लीज गेट माय थिंग्स प्लीज गेट माय थिंग्स तू खूप छान दिसतो आहेस यू लुक ग्रेट यू लुक ग्रेट आज वातावरण खूप छान आहे द वेदर इज ब्युटिफुल टुडे द वेदर इज ब्युटिफुल टुडे आई मला नवीन कपडे हवे आहेत मॉम आय वॉन्ट न्यू क्लोथ्स मॉम आय वॉन्ट न्यू क्लोथ्स तू उद्या शाळेला जाणार आहेस का आर यू गोईंग टू स्कूल टुमारो आर यू गोईंग टू स्कूल टुमारो तू खूप मेहनती आहेस यू आर व्हेरी हार्ड वर्किंग यू आर व्हेरी हार्डवर्किंग आपण उद्या एकत्र खेळूया लेट्स प्ले टुगेदर टुमारो लेट्स प्ले टुगेदर टुमारो तू आज लवकर झोपायला हवं यू शुड स्लीप अर्ली टू डे यू शुड स्लीप अर्ली टुडे आई मला मदत हवी आहे मॉम आय नीड सम हेल्प मॉम आय नीड सम हेल्प पप्पा तुम्ही माझ्यासाठी थोडा वेळ काढा डॅड प्लीज स्पेंड सम टाईम विथ मी डॅड प्लीज स्पेंड सम टाईम विथ मी तू काल कुठे गेला होतास वेर डीड यू गो इस्टरडे वेर डीड यू गो इस्टरडे माझा वाढदिवस पुढच्या आठवड्यात आहे माय बर्थडे इज नेक्स्ट वीक माय बर्थडे इज नेक्स्ट वीक आपण आता चित्रपट बघूया लेट्स वॉच मूव्ही नाऊ लेट्स वॉच अ मूव्ही नाऊ चला छान गप्पा मारूया लेट्स हॅव अ गुड चॅट लेट्स हॅव अ गुड चॅट पप्पा मी उद्या उशिरा घरी येईन डॅड आय विल कम होम लेट टुमॉरो डॅड आय विल कम होम लेट टुमारो तू कधी सुट्टी घेणार वेन विल यू टेक हॉलिडे फेन विल यू टेक अ हॉलिडे आई मला काही खायला दे मॉम गिव्ह मी समथिंग टू इट मॉम गिव मी समथिंग टू इट तू किती वाजता उठतोस वॉट टाईम डू यू वेकअप वॉट टाईम डू यू वेकअप तू आज व्यायाम केलास का डीड यू एक्सरसाइज टुडेड यू एक्सरसाइज टुडे आई आजच्या रात्रीच्या जेवणात काय आहे मॉम व्हॉट्स फॉर डिनर टू नाईट मोम व्हॉट्स फॉर डिनर टू नाईट तू माझी मदत करू शकशील का कॅन यू हेल्प मी कॅन यू हेल्प मी आपण उद्या सकाळी फिरायला जाऊया का शॅल वी गो फॉर अ मॉर्निंग वॉक टुमारो शॅल वी गो फॉर अ मॉर्निंग वॉक टुमारो ही सर्व सेंटेन्सेस तुम्हाला रोजच्या बोलण्यामध्ये अतिशय उपयोगी आहेत या सर्व सेंटेन्सेसचा वापर तुमच्या रोजच्या बोलण्यामध्ये जास्तीत जास्त वापर करा जेणेकरून तुमची इंग्लिशची फ्लुएन्सी चांगल्या पद्धतीने वाढू शकेल तुमचा आत्मविश्वास वाढू शकेल भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये बाय बाय टेक केअर